आणि म्हणून आमच्या नरेंद्र मोदींनी ताईंनी सांगितल्याप्रमाणे सगळे अधिकार सैन्य दलाला देऊन टाकले आणि जे ऑपरेशन केलं, सिंदूर हा आमच्या महिलांच्या दृष्टीने पवित्र आहे आणि म्हणून सिंदूर हे नाव ऑपरेशनला दिलं आणि शेकडो अतिरेक्यांचा खात्मा पाकिस्तानमध्ये जाऊन केला. इथून त्या ठिकाणी क्षेपणास्त्र टाकली, एकाही निरपराध पाकिस्तानच्या माणसाला त्यांनी मारलं नाही, एकही क्षेपणास्त्र चुकीच्या ठिकाणी टाकलं नाही. जिथं अतिरेक्यांचे तळ होते, जिथं चुकीचं प्रशिक्षण चाललं होतं, जिथं अतिरेकी चळवळ चालली होती, त्या अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम हे आमच्या नरेंद्र मोदी आणि आमच्या सैन्य दलानं केलं. आणि म्हणून सैन्य दलाचं सगळ्यांना अभिनंदन केलं. पंतप्रधान, राष्ट्रपती आणि आमचं मंत्रिमंडळ सैन्य दलाच्या पाठीमागे उभं राहिलं. पराक्रम आमच्या सैन्य दलाने केला. आमच्या त्या ठिकाणी महिला भगिनी कर्तव्याने लढल्या आणि म्हणून तिन्ही सैन्य दलाचं या निमित्तानं आपण अभिनंदन करूया. आमच्या सैन्य दलाचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून तिरंगा यात्रा यात्रा त्या ठिकाणी देशामध्ये झाल्या. गावोगावात लोक तिरंगा घेऊन आले. सैन्य दलाचा जय जयकार आपल्या लोकांनी केला, कारण आमचं सैन्य दल तेवढं पॉवरफुल आहे. आमचं सैन्य दल हे देशप्रेम ज्यावेळेला इच्छाशक्ती असणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी या निर्णयाबद्दल देखील आपण मोदींचे त्या ठिकाणी आभार मानले.